चालू चालू बोल आता बोल.
काय ग?
<laughs> आम्ही ना लाईव्ह चालू होती बरं का, हे आमच्या शे- म्हणजे गावातच दिलेलं आहे आत्याला म्हातारीला, पण ती येत असते. <laughs> तुम्हाला देते कशी बे?
तापा देते ग. मी घेतले केस वाढून घेतले
आणि हिला काय म्हणायचं होतं, लाईव्ह चालू होती बरं का, लाईव्ह चालू असताना आलती ती म्हणती माझ्या जीवाचाच पगार झाला बाई. म्हणजे दर महिन्याला आहे ना ते संजय निराधार परत आहे ना श्रावणबाळ योजनेचे पैसे भेटतात ना, ते पैसे भेटना म्हणून तिच्या डोक्याला टेन्शन आलं आणि ती म्हणती माझा व्हिडिओ काढून
तुला उतार द्यायला आहे का कोण त्याच्यात?
तुला काय करायचं ग, माझा एक तर हात जेवण नाही केलं तर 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 का राहिला ग. आणि तिचं असं म्हणणं आहे माझा हिडू काढ आणि मोदीपर्यंत जाऊ दे आणि मोदीला माझी दयामाया येऊ दे, असंच ना. अगं मला हसायला नको लावू ना तू.
करतो वाटे काही जोड पण करीत.
अगं वा म्हणली नाही का आधी पगार भेटाना म्हणे दर महिन्याचा, सांग ना मग तू मोदीला काय सांगायचंय.
तुला उतार देतो का ते
हा देत देत ते मोदीपर्यंत जातं, पार दुसऱ्या देशात जातं.
तो उतार देतो का तुला?
हा हा देत हा तुला मी उद्या दाखवीन उत्तर कोणी कोणी दिलेले, खरंच दाखवीन.
इथं मला कुठे ऐकू येत?
तुला काय सांगायचंय मोदीला सांग, सांग ना. अगं हसू नको आता, बघ मी हसत नाही आता, सिरियसली बघ ते व्हिडिओ लय लांब लांबपर्यंत जाते. तर बोल ना तू, पगार नाही भेटाना म्हणून तुझ्या काय हाल चालू आहे सांग ना.
काय बोलू? माय का
हा हसूनच घ्या आधी, हा हस हस घ्या हसून.
तू येडी आहे का शहाणी आहेस? हम्म?
दोन्ही बी मी जास्त आहे ना, इडी आहे आणि शानी कमी.
मग काहीच नाही करत हो. काहीच करत नाही मग तू. काहीच
अगं सांग ना तुला पगार येईना किती हाल चालू आहे, त्या मोदीला तुझी दयामाया येईन देईन तुला एखादा दीड लाख रुपये पाठवून.
काय त्याचा उत्तर मला ऐकू दे ना.
हा तू बोलल्याशिवाय उत्तरच येणार नाही तुला. तू सांगितलं नाही ते मोदीला कळणार आहे का तुला काय लागत आणि काय नाही.
अरे मनकावडी बाय काय म्हणती?
आत्या या आत्या,
अगं इकडे ही मनकावडी काय बोलती?
तू बोल ना ग, जाताना सगळीकडे बघत आहे ना व्हिडिओ.
काय बोलती ग?
त्या मोदीला वाटत नाही म्हातारीचे खरंच लय हाल आहे का काय, हाय ना हाल.
त्या काना मागं द्यावा, त्या काना मागं द्यावा आणि मोदीच्या काना मागं द्यावा.
हा मोदीच्या तुला असं जवळ तरी येऊन देतील का कान मागे मागं द्यायला, अशी म्हातारी लहान देतील फेकून तिच्या सिक्युरिटी गार्ड. हे का बोललो करा मी तुझ्यासाठी उन्हात बसले आता.
जाय ना बसा.
मग आधी कशी म्हणली माझा हिडू काढ आणि मोदीला पाठवा,
काय बोलते?
हा म्हणली का नाही?
वाकडा दाखी ती.
होय अगं आत्या, माझ्या पोटात कावळे कुकू राहिले, अडीच वाजले, बोल ना बाय आत्या.
अगं जाय ना चाळायला, तुला कोण म्हणतं नको.
किती दिवस झाले पैसे येऊन?
हं? चार महिने, चार महिने.
डोल चार महिने झाले डोल येऊन?
मग मग जत्राला भेटला होता.
खरंच
ए याला काय ग, जत्रा का काय होतं ना,
मला पण पैसे भेटते बरं का त्या हँडिकॅपच्या, म्हणजे पहिले हजार रुपये महिना भेटायचा, आता दीड हजार रुपये भेटतो. दीड हजार घेतला का तू?
काय माहिती काय काय येत आहे मग त्याचं हेच नसं हो.
तू दीड हजार रुपये महिन्याचा पगार नाही घेतला एक बी?
त्याचा उल्हासच नाही. दोन दोन महिन्याला आला म्हणजे समजून येतो.
अगं तीन तीन साडेतीन महिने झाले पैसे नाही आलेले, तीन साडेतीन महिने.
साडेतीन महिने, मग साडेतीन साडेतीन महिन्याचे मग ते तीन महिन्याचे तीन हजार.
हा मला पण म्हणजे माझे भेटते ना.
हा आणि ते आ, किती?
हां अगं बाई एवढं असं मोजून मापून कोण देत आत्या?
आणि मग काय समजायचं आहे ग?
नाही देत बाई, लय म्हाताऱ्यांची तुझ्यासारखीच अवस्था आहे. आत्या एकटीच राहते बरं का, जाऊ द्या हसून खेळून बोलायचं वेगळा विषय आहे, पण आत्या खरंच एकटी राहते आणि ती कुठं कामधंद्याला जात नाही, वयामानानुसार तिला कामं होत नाही, त्याच्यामुळं ती म्हणत होती. म्हणून म्हणलं असं प्रत्येक आहे ना म्हाताऱ्या माणसांचे या डोलाच्या याच्यावरच अवलंबून असते तर, आणि त्यांना ते पैसे जर नाही आले त्यांचे खरोखर हाल असते तर. आता खरं खरं बोल, तुला ते डोलाच्या पैशाशिवाय कशाचा आधार आहे का? आहे का? आणि मग आणि मग काय
मग काय त्याचा उतार सांग ना. तो देत- तुला उतार देते का तो?
काय उतार उतार हा देतेत बरोबर उतार.
हा.
म्हणजे एखाद्याची म्हाताऱ्या माणसाची या पैशावरच सगळं काय अवलंबून असतं, हे दाखवण्याचं म्हणजे उद्देश व्हिडिओ काढायचा.
अरे तू धड येडी नाही धड शहाणी नाही.
तू किती शिकली सांग मला,
काहीच नाही.
म्हणून तुला कळत नाही. मी शिकलेली, मी पंधरावी झालेली माझी.
चांगले भुकेले.
म्हणून म्हणलं एखाद्या म्हातारीचे पैसे लवकर द्या सरकारने पाठवून. आणि या इलेक्शनच्या पिरियडमुळं खरोखर अगदी ना तीन साडे आता बसती का? बस बस खाली.
पिढी पिढी तर नाही.
नाही पेले नाही, तुला मी सांगते नंतर समजावून. खरंच बरं का, अशा आमच्या गावात इतर खेडेगावात लई पुष्कळ म्हातारा म्हातारे असते तर बिचारे, सॉरी सॉरी हा म्हातारा म्हातारी इकडचा शब्द आहे, पण जे वयोवृद्ध माणसं असतात ना त्यांचं पूर्ण म्हणजे जीवन उदरनिर्वाह म्हणायचं गेलं ना तर ह्या महिन्याभराचे जे सरकारी पैसे भेटतात ना, दीड ते एक हजार, पहिले एक हजार भेटायचे पण आता दीड हजार, त्या दीड हजार रुपयावरतीच पूर्ण त्यांचं रोजचं म्हणजे खाणं पिणं महिन्याचा खर्च त्याच्यावरच अवलंबून असतं. आणि धडकुडं कामाला जाता येत नाही काही नाही, त्याच्यामुळे यांचे ते पैशाची वाट बघत बघत यांचे एवढे आतडे कातडे कुळकुळ करते ना.
बोलणार नीचे होत असतील.
<laughs> आता आहे ना कधी पण येऊ दे ह्या आत्या, तर माझ्यापाशी कोणचा विषय असतो हिचा, डोल यायना बाया, पैसे यायना बाया, याचं त्याचं द्यायचं बाया, आणि लय डोक्याला ताण हाय बाया, बोलते का नाही सांग खरं बाया, असं.
हा, हा. ग, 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 काही वाटत
बोलती का नाही? खरंच तुला या पैशाच्या व्यतिरिक्त आधार आहे का कसला? आणि मग मग मी तुला तेच सांगते, सरकारनी ना हे झालं गेलं इलेक्शनचा कालावधी होता म्हणून पैसे येत नव्हते, पण आता इलेक्शन होऊन बी पंधरा ते वीस दिवस झाले असून सोडावं का नाही गरीबाला पैसे? हा हा जाऊ दे, ते हुकार देऊ अगर टकार देऊ, पण जी खरी कंडिशन आहे ते दाखवायची ना.
देतो का होकार देतो तो.
मला सुद्धा पैसे नाही आले, मला सुद्धा हाताला एकच बांगडी पाय, पैसे आले का लगेच असे दोन दोन डझन बांगड्या भरून येते.
घे ना बांगडी. बोल ना त्या संग, त्याला बोल ना मग तसं.
हा मग ते बघितले तर कोणतरी आपल्याला बांगडे भरायला तुला खर्चायला पैसे पाठवून देईन ना. आता हे पाठीमागचं रान दिसतं का, आ त्याला खुरपं देणार आहे आणि दोनशे रुपये रोजाने गवत काढायला लावणार आहे. जाते का?
जाय ना तू बैस ना, तू जवळ आहे.
दोघी जाऊ चल, चल विचारायला जाऊ चल मालकाला म्हणा आम्हाला रोजानं कामाला लावा, आमचा डोलाचा पगार येईना.
दोघी. हा जायचा तू जायचा.
हा म्हणशी का? अगं जाऊ दे ग, मी तरी खाते पिते आते, पण खरंच ग तुझं मला खरंच वाईट वाटतं. जाऊ दे, हसून खेळून बोलतो आपण, ते जाऊ दे मरू दे, पण मग तुला त्या पैशाशिवाय कशाचा आधार नाही. तूच नाही, असे कित्येक म्हातारे म्हातारे असतील त्यांना या पैशावरच अवलंबून असते ग.
चक्की बाई. अगं तो तोंड दुखत का नाही? ए
बघा व्हिडिओ मध्ये तिच्याबद्दल सांगायचं म्हणलं का कशा वाटत, आणि तरी बाई माझं किती डोकं खात बसती, ढोल नाही आला ढोल नाही आला, असं नाही तसं नाही. आ, म्हातारे बस खाली
अगं जायच्या आईला.
<laughs> बस खाली बस ना. बरं जाऊ दे आता, जाऊ दे मरू दे, दोन तीन शब्दात सांग, जुना काळ चांगला होता का आताच काळ चांगला आहे?
जुना हा चांगला, जुना चांगला आता
हा कस काय ग? थोडी मागं होय, तो दिसत नाही, जाऊ दे.
जवळच बरी.
अगं ते तू नीट नाही दिसत ना, बस मागं, जाऊ दे मरू दे. जुना काळ चांगला होता का आताच काळ?
जुना.
काय फरक वाटतो जुन्या काळात आणि आता?
आता का?
हा
आता साऱ्या गोष्टीत महाग आहे.
हा पण आता लय बदल झालं ना ग, सुख सुविधा जीवनात किती भेटते आता.
आहे का नाही? काय
मग पहिलं असं दवाखाने नाही जास्त, हे नाही ते नाही,
तेव्हा काही दुखत तसं नव्हतं. आता हे आबळ गबळ खाऊन दुखायला लागले, फुकणे दुखणे.
<laughs> फुकणे दुखणे नाही बाई.
हं.
पण मग जे जुने माणसं आहे ना त्यांचे हाडं बिडं खाऊन पिऊन मजबूत येतं. तुझं वय किती
काही सांगता नाही येत.
तरी अंदाजे?
सांगताच येत नाही, कार्डावर आहे ना.
ऐंशी नव्वद
मग त्याच्यावर ऐंशी होतं तर कमी केलेलं नाही. <laughs>
कमून?
ते मास्तर लोक आले तिथं ते मध्ये नव्हतं अं, मतदानाच्या टायमाला नव्हते का ते नाव दिले होते
हा
मग ते मध्ये
हा
महादेवाच्या देवळात नव्हते का ते काही पैसे मिळायचे पैसे मिळायचे पाहायला गेलं ते मतदानाचं होतं ते.
हा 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 नाही खरंच जुना काळ म्हातारे माणसं सांगते, प्रत्येक म्हातारे माणसाला विचारलं ना आपण आताचा काळ चांगला का जुना काळ चांगला, त्यांच्या तोंडून निघत जुनाच काळ चांगला.
हा
तेव्हा असं खायला प्यायला पण भारी नव्हतं भेटत, पण तरी बी जुनाच काळ चांगला आहे ना. आता साधं लग्नात गेलं तर गुलाबजामुन शिवाय खाऊन नसन उठत पंक्तीतून.
काय चव होती ते गुलाब.
गुलाबजाम.
लापशी लापशी होती भरडा, आता भरक वरपायचं खायचे.
हे कोण खातं ते मला लापशी फिपशी नाही आवडत, पोट दुखतं.
अगं लय भारी लागत.
सप्त्यात खाल्लं,
आता आता तुमच्या दुखायला लागल्या फुकणे.
सप्त्यात जर खाली दुसऱ्या दिवशी असं फार युनन बिनन पिऊस तर पोटाला बरं वाटत नाही. आणि तुम्ही कसे आडवे कोट्याचे होते काय जुन्या काळचे लोक काही खायचे.
बाई तू खरी खरे
बरं चला बाय. आणि मोदीला एकच सांगणं आहे आमच्या आहे ना छबा, तुझं संग पूर्ण नाव सांग, सांग लवकर, मोदीपर्यंत जातो व्हिडिओ, सांग ना तू.
खरं जातो.
खरंच जातो, शपथ जातो, तुझी शपथ.
मग जायचा चक भरला काय ना नको सांगू, माझी शपथ घेते खरंच जातो का तो पशीच येतो.
तुझं नाव सांग मला, जाऊ दे.
नाव काही नाही.
छब्बाई पुढं काय सांग ना, आडनाव आणि तुझं नवऱ्याचं नाव सांग ना.
आता आडनाव तर माहिती
नाही माहिती? थोरात आहे ना?
माहिती नाही ना थोरात पण
आणि म्हाताऱ्याचं नाव असं काय? जिलबी लाडू प्याडा काय ते, ते तू म्हातारी झाली, ते कातड सुकलं, ते नाव बी गेलं हातावरच.
जाय तिकडं रे. मग खरंच केले तू केले हो हो केले हो.
बरं जाऊ द्या. छब्बाई थोरात मोदीला सांगणं आहे, छब्बाई थोराताचे महिन्याचे पैसे डोलाचे लवकरात लवकर चार महिन्याचे पैसे पाठवून द्या, नाही तर तिथं जर आत्या जर आली ना काठी घेऊन सगळ्यांकडून चार हजाराचे ना आठ हजार काढी.
पहिले हिच्या कबरात टाकी.
आत्याला पैशाची लय गरज आहे बरं का. खरंच सरकारला एकच सांगणं आहे, जेवढे बी डोलवाले आहेत ना तेवढ्यांचे पटापट डोलाचे पैसे सोडून द्या. मला सुद्धा पैशाची लय गरज आहे, त्याच्यामुळे पटापट डोलाचे पैसे सोडा.
मी त्यासाठी अजून जेवेल नाही.
नाही आता मी पहिली मोबाईल ठेवणार आणि भाकरीचं टोपलं घेणार.
बरोबर आता त्या संगच बोल.
बरं चला बाय सगळ्यांना.